मंडळी, समोर तुम्ही बघू शकता कोलवाडीकरांचा सुंदर अतिशय चर्चेत असणारा बैल आणि आज पुन्हा या बार्डीच्या मैदानामध्ये दादांशी भेट झालेली आहे आणि चांगला गुलाल झालेला आहे. आपण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
अ, पुन्हा आज तुमची आमची भेट होते. मला वाटतं भरपूर दिवसानंतर, पण गुलाला चालू आहेत बैलाची. काय बोलाल आजचा गुलाल?
आजचा गुलाल तर आमचा शंभू काय करणार असतो, थोडा आजारी आहे आज. आज तो नाही पाहिला, पण आमचा पडघ्याचा दुश्मन म्हणून होता. चांगली गाडी पळाली. आम्हाला आज आठवण आली आमचे रुद्र आणि महबूब, जशी आमची जुनी गाडी पळायची तशी आज ही गाडी पळाली आमची. जुनी गाडीचा आम्हाला आज अनुभव आला का बाबा जुनी गाडी पळायची तशी आता हे आमचे दोन चालवतात त्यांच्या जाग्या.
म्हणजे त्यांची जागा कुठेतरी आज अ, दिसली भरून निघणार आहे याच्या पुढं.
शंभर टक्के भरून निघणार, कारण की आता आमचा रुद्र आणि महबूब पडघ्याचा काय करणार असतं, आमचं दोन्ही पण वाढले बैल, पण त्यांची जागा हल्ली चालवतात दोघं पण.
अ, ती गाडी कधी पळायची तरी माहिती दे ना.
ती गाडी आमची दोन हजार एकवीसला दोन हजार एकवीस बावीसला पळायची, पण ती गाडी अशी पळायची का ती गाडी सुट्टीपासून तर लास्ट परत दोघं सोबत सेम, म्हणजे खूप गाडी पळायची ती. आम्हाला गाडी आज दोघांनी दुश्मनने आणि सुंदरने दाखवलं का आम्ही आहोत ते नसले तरी.
ते नसले तरी. आणि गाडीवर ड्रायव्हर तुमचा पप्पाच होता का आज?
नाही, आज आमचा हरेश दरे होता, पप्पा नव्हता. पप्पाला बोललो बरं नका तुम्ही, बरं हरेश दरेला बसव, आपला नाना आहेत आमचे, त्याला बसवलेला.
आणि आता सुंदरची किती गुलाला झाली आतापर्यंत जिथून आपली मुलाखत झाली त्यानंतर? मला वाटतं आता दोन आठवडे झाले मुलाखत झाल्यानंतर,
गुलाला आता पिसारव्याच्या मैदानात दोन झालं, त्याच्यावर दुसरे झाले पाच सहा गुलाल झाले त्याच्यावर.
म्हणजे सलग गुलाला चालूच आहे.
हा गुलाल चालूच आहे अजूनपर्यंत, गाडी नाही पडली अजून. फक्त आमच्या तीन गाड्या पडल्या, त्याच्यावर गाडी अजूनपर्यंत पडली नाही. आणि तिन्ही गाड्या आमच्या आमचा जादू म्हणून बैल आहे त्याच्यातच पडल्या, कारण की त्याला आता वय झालं म्हणून त्याला आम्ही आता थांबवलंय कुठंतरी. त्याच्यातच तीन गाड्या पडल्या, त्याच्यावर आमची एक पण गाडी नाही पडली अजून.
आणि जो तुमचा सुंदर आहे, मला वाटतं आज मैदानामध्ये आल्यानंतर नक्कीच कोलवाडीकराचा सुंदर आला असं नाव सुद्धा घेतलं जात आहे. तर कुठेतरी मला वाटतं या गोष्टीचा अभिमान एक गाडा मालक असताना तुम्हाला वाटत असेल.
आम्हाला तर अभिमान आहेच आता. आता बघू, त्या दिवशी पण आमची उसाटण्याला गाडी जमलेली, तेव्हा पण चांगली गाडी झाली उसाटण्याला. आणि त्या दिवशी आम्ही चांगली गाडी पकडलेली, पण आमचा बैल आजारी पडला तो, म्हणून गाडी काय कॅन्सल झाली. नाही तर आम्ही गाडी जमलेली बॅनरवर, चांगली गाडी जमलेली बॅनरवर, मोठी गाडी होती. सर्व लोक बोललेली तुम्हाला नाही गाडी होणार. मी अड्ड्यात विचारलं बरं गाडी अशी अशी जमलेली आमची, तर सर्व लोक बोलली नाही होणार तुम्हाला गाडी. पण ती गाडी प्रेक्षकांना बघासारखी झाली असती गाडी, आणि शंभर टक्के गुलाल झाला असता आमचा. आम्हाला अपेक्षा होती तीच, पण गाडी तो बैल आजारी पडला सोमाटण्याचा शंभू आमचा, त्याच्यावर गाडी जमलेली, चारी बैल सांगून जमलेली गाडी, ती गाडी कॅन्सल झाली, मग बैल आजारी पडला.
बरोबर आहे. आणि आता तुम्ही गाड्या जमवतात, अं, मला वाटतं अतिशय छान, म्हणजे पारख केली जात असेल की हा बैल असा पळतोय, तो बैल त्याच्यामध्ये पळतोय, हे सर्व काही गोष्टी बघितल्या जात असतील.
सर्व गोष्टी तर बघतोच आम्ही. आणि अड्ड्यात पण आता जसं काय आम्ही आज गाडी आमची जमत नाही होती अजूनपर्यंत, आमच्या जवळ कोण आला नाही विचारायला आम्हाला, पण आम्ही एक गाडी विचारली, त्यांच्याशी गाडी झाली, प्रेक्षणीय लढत झाली. पण मैत्रीपूर्ण गाड्या होतात आमच्या, सर्वांशी मैत्रीपूर्णच गाड्या करतो आम्ही.
जो जसा रुद्राने नाव केलं आहे कुठेतरी त्याची लक्षणं मला वाटतं सुंदरने आता तुमच्या दाखवून दिलेली आहेत तुम्हाला.
शंभर टक्के रुद्राची जागा हल्ली तोच चालवत आहे. आम्हाला वाटला नव्हता, आम्ही आणला तर पप्पा बोलत होता कशाला आणले हा वासरू, एकदम बारीक होता. पप्पा बोलतो कशाला आणला यो, बोलतो आपलं नाव नाही करू शकत, बोलतोय याला घडवायला अजून लई दिवस जातील. पण त्यांनी करून दाखवला. पहिलीच शर्यत आम्ही केली तेव्हाच सगळी आमच्या घरातली लोक खुश झाली का बोलता हा नाव चालविला आपला रुद्राचा, आणि हल्ली रुद्राचा नाव चालवत होतो.
बरोबर आहे. आणि दुश्मन आणि सुंदर ही गाडी पहिल्यांदाच पळवली का याच्या आधी पण पळाली?
ना आधी पळालेली, गेल्या वर्षी पळालेली गाडी, तेव्हा हा दुसरा होता आणि तो बैल होता, तेव्हा आमची गाडी झालेली खिडकालीला, तेव्हा गाडी पडलेली काही कारणास्तव. पण आज गाडी पळाली, तेव्हा पण किती दिवसातनं बैल आजारातनं काढला आणि हा तर आहेच, त्याला चांगली गाडी गाडी पळाली आज.
अ, तुमच्या परिसरात मला वाटतं कोलवाडी झाला, मोह झाला, अ, भरपूर सारे तुमच्या ना नामांकित बैल तुमच्या भागामध्ये आहेत. तर अतिशय छान, म्हणजे असं येणाऱ्या सीझनमध्ये नक्कीच किंवा येणाऱ्या कालामध्ये तुमचा सुंदर हा मला वाटतं मोठमोठ्या पायऱ्यामध्ये तुमच्या भागातल्याच पायऱ्यामध्ये दिसणार आहे.
शंभर टक्के पायऱ्यात तर मोठ्या नाही, पण आम्ही मोठ्या गाड्या आता समोर आपला शंभू आहे ना आमचा, त्याच्यावर आणि याच्यावरच आमच्या गाड्या मोठ्या होतील. पण आम्ही कुठेतरी थोडं मागं होतो, कारण की आपली गाडी अजून दोन नंबरला तीन नंबरची आहे, पण आम्ही दोन एक नंबरच्या गाड्यात हात घालायला थोडा मागं होतो, कारण की वासरू आहे तो, म्हणून आम्ही थोडा मागं होतो.
मग नक्कीच एक नंबरच्या गाड्यांना पुढच्या वर्षी तुम्ही दिसाल हात घालताना.
नाही, याच सीझनला दिसतील लास्टच्या एंडिंग परत एक तरी शर्यत त्याची मोठी होणार.
बरोबर आहे. आणि जे तुमचं नियोजन असतंय खरोखर मला वाटतं छोटी छोटी मुलं, खूप छोटी मुलं असतात, अ, पाच दहा पंधरा वर्षाची मुलं पण तुमच्यासोबत असतात, तर कुठेतरी त्यांना पण एक नाद लागलाय आणि काय बोलाल त्यांच्याविषयी?
आमचं नियोजन आता मीच करतो स्वतः, पण मी दादाला विचारतो, या मोहितला विचारतो, आमचे सर्व पोरांचे टीम आहे. आज मैदान लांब होतं म्हणून पोरं काय आले नाही जास्त, पण आम्ही सर्वांना विचारल्याशिवाय नियोजन करत नाही.
बरोबर आहे. आणि कशी पळाली गाडी, काय वाटतं आज?
गाडी मस्त पळाली आमची, आणि आमचा आजचा नियोजन नव्हता. तो बैल काल हरिग्रामला नेलेला, तर ते बोलले बोलतं काय करायचं उद्या न्यायचं का, मग त्याला सांगितलं बरं नको आज पळू बैल, त्याचा काल फेरा होता, चांगल्या बैलात फेरा होता त्याचा पण, त्यांना सांगितलं बरं नको पळू बरं आज, आपण उद्या जाऊ घेऊन बरं बारडीला.
ना मला वाटतं अतिशय त्यांनी पण नाव गाजवलं खूप मोठा दुश्मनने.
दुश्मननी पण आता दुश्मनची आणि आमचा दुसरा जो छोटा रुद्रा म्हणून आहे त्याची आणि त्याची पहिलीच शर्यत, तो नवीन आणलेला घाटावर्षी, त्याची आणि रुद्राची पहिलीच शर्यत, रुद्राच्यातच पळाला. त्यांचे बहुतेक जेवढे वासरं येतात तेवढे आमच्या रुद्रात किंवा सुंदरमध्ये पळताना दिसतात.
आणि तुमचं गाव आजूबाजूलाच आहे का काय?
एकच गाव बोलला तरी चालेल आमचा गाव, म्हणजे दोन्ही गाव एकत्रच, सर्व लोक गाव आमचा एकच बोलतात, पडघा आणि कोलवाडी एकत्रच गाव आहे.
तर चालेल, चांगला असा गुलाल घेतला, अभिनंदन. आणि थोडा दुश्मनविषयी पण माहिती घेतो दादांकडनं.
चालेल, तुमचे पण धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल.
अ, पवन दादा नमस्कार.
नमस्कार.
छान बैल पळतो तुमच्या परिसरामध्ये, कोलवाडी करतो सुंदर, म्हणजे ते तर आता म्हणाले आमच्या गावचीच गाडी आहे.
सुंदर.
आणि मला वाटतं दुश्मन पण आता लवकरच कमबॅक करताना दिसेल आणि गुलाल झालेला आहे.
हो,
आणि मला वाटतं आज तुमच्या घरच्या गाडीचा पण या मैदानामध्ये गुलाल झालेला आहे. अ, ही गाडी कशी जुळून आली दादांची?
काल आम्ही फेऱ्याला नेलेला यो.
का प्रज्योत बोलला का उद्या आपण कर्जतला गाडी पळू, तर मी बोललो चालेल नेऊ मग उद्या आपण.
अ, किती दिवस आजारात काढले?
दोन महिना दोन महिने कंटिन्यू दोन महिने झालेच सगळं त्याचं काढून टाकलेला, बैलांनी मारलेलं त्याला.
म्हणजे बैलांनी मारला तर त्याच्यामुळे तो.
आणि पहिलेच आजारी होता, आजारातली निघला ना परत मारला बैलांनी.
आणि मागं पण बोलतो तुमचा गावचा एक सातपालाचा महबूब आणि रुद्रा, तशीच आज बोलतोय दादांची मुलाखत घेतली की त्या गाडीची आठवण कुठेतरी आज आम्हाला झाली.
हम्म.
काय बोलाल तर?
आमचं ती ती गाडी आम्ही चाळीस पंचेचाळीस गुलाला झालेली त्या गाडीची. आमची गाडीत नव्हती क- पडली, पण काय करणार आता आमच्यात नाहीत ते दोघं.
आणि जी आता तुमची गाडी पलते बघा पक्षात आणि रायफल अतिशय चर्चेत आणि मला वाटतं आता त्या दिवशी एकविराई केसरीच्या मैदानामध्ये तीन नंबरचं मानकरी पण झालं आहे, खासदार केसरीला एक नंबरचं मानकरी झालं आहे.
हम्म. तीन नंबर झाला, एक नंबर.
आणि कुठेतरी मागं मला वाटतं तुम्ही तीन फेऱ्यांचे मैदानही टाळत होते, कुठेतरी बोलता आम्हाला बिंजोरचा पहिला खेळ आवडतं जास्त त्याच्यामध्ये खेळायचं, पण आता काय बोलाय?
हो, आता आम्ही एक नंबर केला तिथनं आता खेळ तो पण आवडायला लागला. आपले जवळपास असला का आपण जातो खेळायला, घरूनच घेऊन जातो.
आणि आता मला वाटतं खूप मोठा मैदान येते कोरेगावचा हिंद केसरी, नक्कीच तुमची जोडी तिथं पलताना लोकांना पण आपल्या मुंबईकरांना पण आवडेल.
जाणार आहेत, हो
काय बोलाल, घरचीच गाडी पळेल का?
जाणार आहेत, घरची घरचीच गाडी पडणार आहे.
आणि नक्कीच माझ्या चॅनल करून तुम्हाला शुभेच्छा असतील त्या मैदानासाठी. आणि दुश्मन पण जाणार आहे खाली, तीच गाडी जाणार आहे,
दुश्मन बघू आता, हीच गाडी न्यायचा प्रयत्न झाला तर नेऊ, घरचाच साज येऊ पण पळेल.
हे पण घरचाच साज. आणि काय बोलाल बार्डीच्या मैदानाविषयी काय बोलाल? अतिशय पळण्याचा रान म्हणजे हा वेगळाच रान, काल्या मातीचा रान
इथं तर गाडी खूपच जा येऊ पण इथं लयच फेऱ्या पळाले. हा तिथं गाडी इथं पडलीच ना अजूनपर्यंत, चार गुलाल झाली तिची इथं.
पक्षा रायफलची.
हम्म.
आणि खरोखर चांगली गुलाला घेतात, असंच काम करत राहावा, अखंड महाराष्ट्र गाजवावा. जसा भरपूर सारी बैला आज तुम्ही
आता काय आमचा हिंदकेसरी आहे ड्रायव्हर, आम्हाला काय कोणता ड्रायव्हर लागत नाही, सोबतच असतं आमचे.
ड्रायव्हर सोबतच हरीश दादा सर्व बरोबर आहे.
अरे दरे
आता लवकरच भेटूया पुढच्या मैदानामध्ये. आणि आज जो गुलाल भेटला तुम्हाला त्याच्यासाठी दोन्ही गाड्यांना अभिनंदन तुमच्या.
धन्यवाद.